आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पत्रकार बांधव हल्ल्या प्रकरणी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक येथे धरणे आंदोलन. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या घटनेविरोधात जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेतर्फे नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन केले. या आंदोलनात विविध संघटनांचे प्रतिनिधी, पत्रकार तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. पत्रकारांवर ह पत्रकारांवर हल्ले होणे हे लोकशाहीसाठी घातक असल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पत्रकार हे समाजाचे डोळे व कान आहेत, त्यांच्यावर होणारे हल्ले म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर थेट घाला आहे, आंदोलनकर्त्यांनी असे सांगितले. आंदोलनादरम्यान पत्रकार संरक्षण कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी, दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. निषेध धरण्यात घोषणाबाजी करत प्रशासनाने लक्ष वेधण्यात आले. हल्लेखोरांना तातडीने शिक्षा न झाल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, राष्ट्रीय सल्लागार अनवर पठाण, राज्य उपाध्यक्ष सुधीर उमराडकर, महिला राज्य अध्यक्ष मनीषा पवार, पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दाणी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश बागुल, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष अखिल पटेल, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजू शेख, नाशिक शहर अध्यक्ष सोहेब शेख, बागलाण तालुका अध्यक्ष सचिन सोनावणे, किशोर किशोर मसदे, श्लोक भामरे, अखिल पटेल, जुबेर हाशमी, गोरख लोणारी, वशीम पठाण, सद्दाम सय्यद, खलील शहा, तरबेज शेख, बाशिद कुरेशी, अर्शाद शेख, तेजश्री बडगुजर, कांचन लोखंडे, पांडुरंग बिरार, कुमार मडगावे, महेंद्र अहिरे, अविनाश अहिरे, प्रशांत मोरे सह अनेक पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांनी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या शिष्टमंडळासमवेत सविस्तर चर्चा करून मागण्या समजून घेतल्या व पुढील निर्णय घेण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.
रोल.
त्र्यंबकेश्वर येथे जे तीन पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज इथे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन उभे धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आम्ही या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आहोत आणि आमची माननीय जिल्हाधि जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी असणार आहे की संबंधित मारहाण झालेल्या जे पत्रकार आहेत त्यांचा संपूर्ण उपचाराचा खर्च शासनाच्या माध्यमातून करण्यात यावा, पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी आणि पीडित पत्रकार कुटुंबाच्या बांधवांना पूर्णपणे संरक्षण देण्यात यावे. गुन्ह्यातील सर्व आरोपींना कमीत कमी सहा महिने जामीन मिळू नये ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. आणि आम्ही शासनाला ही विनंती करणार आहोत की सदर आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून येथून पुढे कोणत्याही पत्रकारावर हल्ला होणार नाही याची दक्षता शासनाने घ्यायची आहे. धन्यवाद.